दादा नमस्ते.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
नाव खाजप्पा जमादार.
गाव आपलं?
अक्कलकोट.
अक्कलकोट. आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
आपला घरचा साज आहे.
ह्याचं नाव काय?
ह्याचं शंभू आणि त्याचा अधिकार.
शंभू आणि अधिकार. कसं काय नियोजन आहे का घरचीच गाडी पाहणार?
घरचीच गाडी आहे.
एवढ्या जणांची टीम आहे. कधी आलाय?
हा, काल रात्री 1 वाजता सुटलो आम्ही तिथनं.
1 वाजता सुटून आज किती वाजता पोहोचलाय?
इथं 8:30-9ला सुटलो आलो आम्ही.
किती किलोमीटर भरले?
इथनं 250.
250. किती
मानाचं मैदान आहे, चांगलं मैदान आहे. ह्या मैदानाला आणायचं आपलं स्वप्न होतं, त्यामुळं यावेळी घेऊन आलो.
या आधी कुठले कुठले मैदान झाले तिकडे तुमच्या भागात?
आमच्या भागात केलो आम्ही तिकडं.
म्हणजे कसे होतात, 3 फेऱ्याचीच होतात का?
हा, 3 फेऱ्याच आपल्याकडं.
मग त्या मैदानात ह्या हां एक नंबर केले काय?
हाय गुलाल त्यामध्ये. हा,
आणि घरची गाडी किती वेळ पळायची आज?
आता ह्या भागात म्हणजे ह्या साईडला दुसऱ्यांदा पळतंय गाडी.
मग ह्या आधी कधी पळली?
ह्या आधी काजळ मैदानात.
काजळमध्ये.
हा,
तेव्हा काय झालेलं?
तेव्हा झालंय.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
आता काय
काय मस्त आहे ना काय.
नाव सांगा तुमचं.
रामेश्वर बागलानी, बीड, प्रॉपर बीड.
गाव? बीड. प्रॉपर बीड का कुठं? आज कोणाला घेऊन आला?
आज हा आहे पिस्टन, पिस्टन 7-12 आणि हा शंभू 1296.
ह्यो पिस्टन आहे. हा शंभू. 7-12 का नाव टाकलं पिस्टनला?
पिस्टनला आहे 7-12 म्हणलं चला काय होईल ते होईल.
1209 काय बड्डेट असेल काय नाही काहीतरी असेल, पण 7-12 का टाकले?
काय आहे 7-12 आहे का काय?
7-12 एकाच आहे, त्यामुळे ते
एक तर 7-12 घाली नाही तर 7-12 कमी होईल. होय. हा.
कसं नियोजन लावलंय?
नियोजन काय, घरचीच गाडी आमची. हो हो, आमच्या तिकडे गुलाल आहे त्यांची.
तुमच्या भागात पडले का तिकडे ह्या आधी? इकडचं ह्या भागात घाटावरच्या ह्या भागात पहिलं मैदान आहे का? काय ह्या आधी झालेलं आहे, आलेलं आहे
नाही, ह्या आधी 2-3 मैदान झाले. कोकरोडला फायनलला आहे आम्ही.
कुकरूडच्या मैदानात फायनल.
हो
एवढ्या लांब येऊन फायनलला तुम्ही राहिलाय, कसं काय?
हो.
म्हणजे इकडचं नियोजन कसं लावताय तुम्ही?
इकडचं नियोजन आता हेच आपलं फॅन्स फॉलोअर्स इकडनं तिकडनं माहिती, मित्र कंपनी इकडं बी झाली भरपूर,
त्यामुळे ते पायरे जुळून येतात.
पहिरे जुळून येतात. हो,
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
thank you. Okay.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मोनिश रमाकांत गरज, अंजू भिवंडी.
भिवंडी. आज कोणाला घेऊन आलाय?
रॉकेट आणि फायर आणले.
हा रॉकेट आणि फायर.
फायर.
कसं काय नियोजन आहे?
नियोजन काय आता परवा दिवशीच झाला.
कोण कोणावर पळणार आहे काय?
घरची गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी.
हां.
तिकडे बिनजोड वगैरे झाले असतील.
हा, बिनजोड आले याच जोडीचे.
आणि तीन फेऱ्याचं मैदान आज पहिल्यांदाच तीन फेऱ्याच्या मैदानाला आलाय.
पहिल्यांदा आलो आम्ही.
शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाश्ता पाणी चाललाय?
हो, जेवण चाललंय.
नाव सांगा तुमचं.
सुरेश वसंत सांगळे.
गाव आपलं?
नाशिक.
नाशिक. आज कोणाला घेऊन आलाय?
लक्ष्मण आणि देवा.
हा अलीकडचा कोण आहे?
लक्ष्मण.
आणि हा पलीकडचा तो आहे.
देवा.
कसं काय नियोजन, का घरचीच गाडी?
गाडी घरचीच आहे.
हा.
पण आमच्या लक्ष्मणचा जोडीचा जो बैल आहे आपला घरचा, तो बैल अचानक आजारी झाला.
हा. हा.
त्याच्यामुळे आम्हाला अचानक हे वासरू आणायची पाळी आली, आदत वासरू.
आदत बरोबर पाळणार आहे?
हो, आदत बरोबर.
लक्ष्मण. म्हणजे ओपनच्या मैदानाला आदत पाळणार?
हो, ओपनच्या मैदानाला आदत वासरू राहणार.
मग ह्या आधी पळले का ते त्याच्याबरोबर?
हो, बिनजोडच्या मैदानात मारेल ना त्यांनी शर्ती.
हा हा.
बिनजोडच्या मैदानाला.
यंदा त्याचं इथलं तीन फेऱ्याचं मैदान पहिलं असेल मग?
पहिलं पहिलं, आज पहिलंच त्याचा तीन फेऱ्याच्या मैदानात येतो.
किती किलोमीटर आहे मैदान?
आम्हाला 340 किलोमीटर.
340 किलोमीटर.
हो.
कधी निघाल्याला काय?
रात्री 11 वाजता.
11 वाजता. आणि पोचला किती वाजता?
7 वाजता.
7 वाजता. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते, बोला की.
नाव सांगा तुमचं.
साळवी संकेत.
गाव आपलं?
शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर. आज कुणाला घेऊन आलाय?
हिरा.
मित्रांनो, शनी शिंगणापूरकरांचा हिरा सुद्धा या हिंदकेसरी पुसेगाव मैदानात दाखल आहे. कसं काय नियोजन लावलंय आज हिऱ्याचं?
हिराचं नियोजन ओपनमध्ये लावलं, इला साताऱ्याचं बैल आहे.
साताऱ्यातलं बैल आहे.
हां.
आणि एवढ्या लांबनं येऊन कसं काय, म्हणजे नियोजन कोणामार्फत झाले काय?
नाही, इले साताऱ्याचं म्हणजे नाही काय, त्यांचं आमचं पहिल्यापासून ते इकडं असले, इकडलं मैदान असलं तर आम्हाला फोन करत असते, तिकडलं असलं तर आम्ही त्यांना फोन करत असतो.
मग ते तर तुमच्या शब्दावर तो बैल तिकडे घेऊन येतात?
हा, आमच्या शब्दावर तिकडे करतात. त्यांनी शब्द टाकला होता की इकडे घेऊन या. आता आम्हाला यायला जवळजवळ 250 275 किलोमीटर बसलं, तर त्यांनी शब्द टाकला, त्याच्यामुळे इकडे घेऊन आलोय.
ह्या आधी जोडी पडली का पैरेकर?
हा, जोडी पळालेली.
मग तीच जोडी पळणार आहे?
तीच जोडी, तीच जोडी.
गुलाल किती झालेत काय?
गुलाल
त्या गाडीवर जो पैरेकराचा जो 4 गुलाल झालेले.
त्या गाडीवर चार गुलाल झालेले. हां.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव गणेश श्रीकाशिंग राठोड.
गाव आपलं?
रोडा पुसद, यवतमाळ जिल्हा.
कुठला जिल्हा?
यवतमाळ जिल्हा.
यवतमाळवरून आलाय काय?
हा.
किती किलोमीटर बसले?
650.
650 किलोमीटर.
हा.
आज कोणाला घेऊन आलाय?
मग आमच्या बैलाला ना बादशाह.
बादशाला.
हा.
बादशाचं कसं नियोजन लावलंय आज?
आता ते समोरचा बैल आहे इथं बारामतीचा रायफल म्हणून.
हा.
हा, त्यासोबत टाकायचा पल्ला.
पहिल्यांदाच गाडी पळते का ह्या आधी पळलेली?
नाही, दोन तीन खेप मैदान झाला.
त्याच्या आधी पडलेली आहे.
काल मध्ये गुलाल केला काल.
काल गुलाल केलेला आहे.
हा.
मित्रांनो, अंगावर आकडे पाहू शकता.
तीन फेऱ्याचे किती किती मैदान झाले त्याचे?
4-5 झाले अशी.
कुठं कुठं गुलाल झालेत?
बीडला झाला, सांगलीला झाला, बारामतीला झाला काल.
बारामतीला काल झाला.
हो.
आणि काल मैदान करून परत आज आज विश्रांती द्यायची, उद्या उद्या परत हे.
परत इथं आला. उद्याला खेळायचं. हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
शंकर बावणी.
गाव आपलं?
बीड.
बीड. किती किलोमीटर आहे?
300 किलोमीटर आहे.
300 350 किलोमीटर.
हा.
आज कोणाला घेऊन आलाय?
आज बुलेट.
हा बुलेट आहे. आणि हा कोण आहे?
हा सत्या.
सत्या. कसं काय नियोजन, का घरचीच गाडी?
नाही, नियोजन बाहेरचे, नियोजन मोठंच आहे.
कोणी लावलंय नियोजन?
नियोजन आले नाहीत पण ते शेठ.
शेट आले नाही, संध्याकाळी येणार आहेत.
संध्याकाळी येणार आहेत.
आणि ह्याचं ना सध्याचं नियोजन कसं लावलं?
हा, सत्याचं बी इकडलाच बैल आहे.
ह्याचं इकडचंच होईल.
हा,
दोन्ही बी चांगले नियोजन.
दोन्ही नियोजन चांगलेच आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.